मित्रांनो, जय माता दी. भारतभूमीत नवरात्रोत्सव हा केवळ धार्मिक पर्व नाही, तर तो श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा संगम मानला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही संपूर्ण देशात बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आरमोरी नगरीतही नवरात्र उत्सवाची ही अखंड परंपरा भक्तिभावाने जोपासली जात आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवस दिवसापासून नागरिकांनी प्रचंड उत्साहाने देखावे पाहण्यासाठी गर्दी केली असून मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने भरून गेले आहे. येथील दुर्गा उत्सवाची एक खास परंपरा म्हणजे देशभरातील ख्यातनाम धार्मिक स्थळांचे भव्य देखावे साकारण्यासाठी साकारण्याची साठ वर्षाची परंपरा आहे. या देख देखाव्यांमधून भक्तांना घरबसल्या संपूर्ण भारतातील तीर्थक्षेत्राचा अनुभव घेण्याची अद्वितीय संधी मिळते. यावर्षी नवदुर्गा उत्सव मंडळ, जुना मोटर स्टँड, आरमोरी यांच्या वतीने एक आगळावेगळा देखावा साकारण्यात आला आहे. यात उज्जैन येथील भगवान महाकाल आणि त्याच क्षेत्रातील हरसिद्धी माता मंदिराचे अप्रतिम दर्शन साकारले गेले आहे. भाविक जेव्हा या देखाव्यात प्रवेश करतात, तेव्हा भाविकांना हरसिद्धी मातेला अर्पण केलेल्या दीपमालिकेचे दर्शन घडते. सूर्यपंडित दिव्यांचा हा देखावा प्रकाश, श्रद्धा आणि शक्तीचा संदेश देतो. भाविकांच्या ओठावर जय माता दीचे गजर आणि मनामनात उमटलेली प्रार्थना या देखाव्याला अधिक पवित्र करतात. भाविकांनी हरसिद्धी मातेचे दर्शन घेतल्यानंतर या देखाव्यातील आणखी एक खास आकर्षण म्हणजे अप्रतिम अप्रतिम काचेचा देखावा. रंगीबेरंगी काचेवर केलेली कलात्मक सजावट, प्रकाशात उमटवणारे तेज आणि त्यातून निर्माण होणारी होणारी झळाळी हे सर्व पाहून भाविकांना चालता चालता एक वेगळाच दिव्य अनुभव येतो. जणू भक्तीचा आरसा आपल्या अंतःकरणाशी थेट संवाद साधतो आहे, अशी अनुभूती या काचेच्या देखाव्यामुळे प्रत्येक भाविकाला येतो. काचेच्या अप्रतिम देखाव्यानंतर भगवान महाकालेश्वरांचे दिव्य व भव्य रूप दर्शनास येते. काळाच्या ओघातही अजिंक्य असलेले हे महाकालेश्वर मंदिर आपल्या मूळ स्वरूपात साकारलेले पाहून भाविक मंत्रमुग्ध होतात. पूजा अर्चा, आरती, गजरांशी संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते. महाकालेश्वर मंदिर उज्जैन हे हिंदू धर्मातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मानले जाते. हे मंदिर काल या संकल्पनेशी जोडले आहे. म्हणूनच भगवान शंकर येथे महाकाल या रूपात विराजमान आहेत, जे काळावरही अधिराज्य गाजवतात. यानंतर आपण पोचतो ते भव्य आणि दिव्य दुर्गामातेच्या दरबारात. सुवर्ण सिंहासनावर विराजमान झालेली दुर्गामाता, तिचे तेज रूप आणि माधुर्य पाहून भाविकांच्या अंतःकरणात भक्तिभाव उसळतो. या दरबारात प्रवेश करताच मन प्रसन्न होते. जणू सर्व चिंता, दुःख आणि अशांतता नाहीशी होते. वातावरणात असा विलक्षण कंपन जाणवतो की प्रत्येक भाविकांच्या हृदयात मानसिक संधान निर्माण होते. भक्तांना वाटते की ते स्वतः देवीच्या चरणाशी जोडले गेले आहेत.
येथील मुख्य पुजारी श्री उपाध्याय महाराज अखंड भक्तिभावाने नऊ दिवस अखंड पूजा अर्चना करीत असतात. सकाळी पहाटेच्या आरतीपासून ते रात्रीच्या शेजारपर्यंत दररोजचा पूजाविध, देवीच्या मंगल आरत्या आणि मंत्रोच्चारामुळेच संपूर्ण दरबार दैवी शक्तीने भरून जातो. याशिवाय या दरबारात नऊ दिवस चोवीस तास अखंड दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू असते. या अखंड पठणाचा निनाद संपूर्ण वातावरणात दरवळतो आणि भाविकांना अलौकिक शांतता व समाधान देतो. जणू देवीचे नाव घेताच भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. दरबारातील सजावट, फुलांचा सुगंध, दिव्यांचा प्रकाश आणि भक्तांचा गजर या सर्वांच्या संगमामुळे हा अनुभव अविस्मरणीय ठरतो. भाविकांना इथे आल्यावर असे वाटते की ते खऱ्या अर्थाने देवीच्या सानिध्यात आहेत. अशा रीतीने भगवान महाकालेश्वरचे भव्य रूप, हरसिद्धी माते मंदिराचा दिव्य देखावा आणि अखेरीस दुर्गा मातेच्या दरबारातील अलौकिक अनुभव यामुळे आरमोरी नगरीतील नवरात्रोत्सव हा खऱ्या अर्थाने भक्ती, संस्कृती आणि शक्तीचा संगम ठरतो. नवरात्र हा केवळ परंपरा नाही, तर तो श्रद्धा उत्सव, भक्तीचा उत्सव आहे आणि समाजाला एकत्र आणणारा उत्सव आहे. या दरम्यान देवीचे आशीर्वाद सर्वांना राहो, हीच सर्व भाविकांना प्रार्थना. म्हणूनच सर्व भाविकांना आमची नम्र विनंती आहे की आपण एकदा तरी आरमोरी नगरीत येऊन दुर्गा मातेचे दिव्य दर्शन घ्यावे आणि येथील विविध देखावे, धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घ्यावा. आपल्या उपस्थितीमुळे हा नवरात्रोत्सव आणखी मंगलमय आणि संस्मरणीय होईल. जय माता दी. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.